अरे बाळाला काय झालंय हो? पोट एवढं फुगलंय.
अरे काय नाही, उल्हास कामठेचा व्हिडिओ बघ खात की दवानी.
होय.
हा.
दुसरं नको करत जाऊ.
सारखं सारखं ते उल्हास कामठेचा व्हिडिओ बघण्याशिवाय काहीच नाही डोक्यात.
ए लय रात्री कुत्र्याचं मटण नाही ना खाल्लं? अरे मला बी तसंच वाटतंय, कारण आहे ना कुत्र्यावरूनच बघतोय.
Chicken lollipop, chicken biryani, chicken tandoor biryani, chicken lollipop, chicken 65, chicken noodles, मच्छी, मच्छी fry, chicken fry, mutton fry, तांबडा पांढरा रस्सा, बाजरीची भाकर, कांदा, लिंबू, बिर्याणी.
मजा आहे का बाल्या? तुझा आणि डॉक्टरला बोलून आण.
कोणत्या डॉक्टरला?
ती डॉक्टर पातळ हागे.
पातळ हागे?
हा.
थांब.
लय भारी.
पातळ हागेला बोलूनच आणतो.
लय भारी देऊ, जा जा पटकन.
या या डॉक्टर पातळ हागे.
कुठे आहे पेशंट?
बघा.
हे काय इथे आहे हा पेशंट.
<laughs> हे तर किरकोळ पेशंट आहे. <laughs> अरे ह्याच्यापेक्षाही मोठी पेशंट मी आडवे उभे करून चिंदड्या करून टाकल्यात.
आमच्या दादा.
<laughs> ए शिवपाटणे, होटीत ना, मला मध्ये मध्ये केलेलं चालत नाही. <laughs> आता तुझं सगळं मटेरियल बाहेर काढ. अरे सारी चडी पिवळी झाली की रे तुझी. ए खाऊ गुल्ल्या, ए तुझा उल्हास कोणत्याच बाहेर काढतो, थांब.
Chicken leg piece.
थांबा थांबा.
पेशंटला काय झालं नाही ना?
ए शेंबड्या, हो बाजूला. माहितीये का तुम्हाला?
काय?
डॉक्टर पातळ हागे करून अजून एक सुद्धा पेशंट वाचलं नाही, दगावलं नाही. अरे सारी असलीच पेशंट भेटतात मला, त्यामुळे लोकांनी पातळ हागे म्हणतात मला. ए? नाकाबुकी मार का बस गिळतय काय बी नरडेली उस्तर. आ काय निघलंय? आ. काय आहे? हा? कुठं खाते अजून? थांबा. आ. तुझ्या नाकात चाकू घालीन. हा? अरे कवर तरी काढायचा होता त्याचा. हा अजून लय गाबाळे, थांब. अरे खाऊगुल्ल्या, काय काय खातो रे तू? तुझ्या पोटामध्ये काय झालं रे? अरे तुझी छाती धडधड करते रे लय. अरे मेंदू वळवळ करायला लागलाय. हा तुझं मस्तक सरकले. अरे केस दुखतात तुझी. हा? जय पाताळ हागे. ओढ हाताला जरा ओढ.
अरे काय ए राम पापा, अरे नालायक, थांब थांब. अरे प्लास्टिक तरी काढायचं वरचं. अरे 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 अरे, अरे काय हे? अरे मुतलं रे, मुतला तर लाज वाटते. थांबा, मला हे पोट चेक करून द्या.
डॉक्टर त्याला औषध गोळ्या काही.
ह्याला सकाळच्याला एक गोंजळभर मसाला चारा आणि संध्याकाळला चटणी चारा.
अयो, ते जगन का?
जगन नाही, सारं पोट साफ होईल त्याचा, सारा लिव्हर त्याचा मोकळा होईल आणि अशी काय आग होईल. ह्या रनिंगमध्ये उतरा, ही पहिला नंबर काढीन. मागणी असली जबरदस्त आग होईल बघा त्याची. हा एक नंबर येणार रनिंगमध्ये, इतकी ठाय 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 ठाय, हे घोड्याला सुद्धा ऐकणार नाही. हा इथं ठुस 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 एक नंबर. हा माझी फी फी ही काय परत कोबी द्या आतमध्ये सगळं ती.
नाही नाही नाही, राहून द्या, जाऊन द्या, जाऊन द्या, नंतर दे, नंतर दे.
हा हा पातळ हागे म्हणतात मला. हा मी इकडं काढू दे.
मग खरंच पातळ हागता?
हा चला.
डॉक्टर पातळ हागे.
आम्ही कशाला पैसे देऊ?